नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. हा आपला 15 दिवसांचा कोर्स आहे. या कोर्समधला आजचा आपला 10वा session आहे. आजच्या सेशनमध्ये आपण ह, ड, ज्ञ, झ ही अक्षरं बघणार आहोत आणि त्याचबरोबर या अक्षरांची सतराखडीसुद्धा बघणार आहोत. तर सुरुवात करू आपण आपल्या आजच्या सेशनला. तर पहिलं अक्षर आपण बघणार आहे ड. तर ड अक्षर काढण्यासाठी आपण कर्व आणि आडव्या रेषेचा उपयोग करणार आहोत. तर पहिल्यांदा एक छोटी उभी रेषा येईल, आडवी रेषा, कर्व काढायचा आहे, परत आडवी रेषा, परत कर्व काढायचा आहे, आडवी रेषा आणि छोटासा टर्न द्यायचा आहे, वरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं ड अक्षर येईल. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा आणि छोटासा टर्न. तर अशा पद्धतीनं ड हे अक्षर आपल्याला काढायचं आहे. अक्षर काढत असताना दोन्ही बाजूला जे काही कर्व असतील ते एकाखाली एकच दिसले पाहिजेत. या साईडचा कर्व आणि या साईडचा कर्व, म्हणजे हा इथून हे खाली बरोबर दिसला पाहिजे, हा कर्व आणि हा पॉईंट एकाखाली एक दिसले पाहिजे. तर अशा पद्धतीनं ड हे अक्षर आपल्याला काढायचं आहे. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा आणि छोटासा कर्व टर्न करायचा आहे फक्त. अक्षर खूप ब्रॉड नाही काढायचं आहे, दिसायला सुंदर दिसेल अशा पद्धतीनं व्यवस्थित लिहित जायचं. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व. तर अशा पद्धतीनं आपण इथं ड हे अक्षर काढलेलं. आता या ड अक्षरापासूनच आपण पुढचं अक्षर तयार करणार आहोत, ते म्हणजे झ. तर झ अक्षर तयार कसं करायचं आहे तर ते बघू. पहिल्यांदा आपण ड चा स्ट्रोक काढणार आहोत. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा आणि गाठ काढायचे. गाठ ही छोटी काढायची, द ला काढली होती तशी. आणि जिथे आपण आडवी रेषा काढली तिथं छोटीशी पुन्हा आडवी रेषा वाढवायची आहे, उभी रेषा काढायची आहे, वरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं झ अक्षर काढायचं आहे. पहिल्यांदा ड चा स्ट्रोक, गाठ काढायचे, गोलावरती छोटीशी आडवी रेषा, उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. तर असं आपलं झ अक्षर तयार होईल. आडवी रेषा छोटीशीच काढायची इथं आणि उभी रेषा, याच्यामुळे अक्षर खूप ब्रॉड होणार नाही, तर ते इतर अक्षरांच्या साईजप्रमाणेच दिसेल. तर पहिल्यांदा ड चा स्ट्रोक काढायचा आहे, उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व आणि गाठ काढली, छोटीशी आडवी रेषा काढायची, उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. तर झ हे अक्षर अशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. ड च्या स्ट्रोकपासून आपण तयार केलेलं आहे.
शिस्तीत लिहायचं आहे, सुंदर लिहायचं आहे. प्रत्येक अक्षराची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. एक एक पेज आपण प्रॅक्टिस केली तर ती अक्षरं अगदी छान पद्धतीने आपल्याला जमतील. अक्षर वरच्या रेषेला आणि खालच्या रेषेला दुरेघीमध्ये दोन्ही रेषेला चिकटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. तर इथं आपण झ अक्षर कसं लिहायचं आहे ते बघितलेलं आहे. आता याच्यानंतर आपण तिसरं अक्षर बघणार आहोत, ते आहे ह. ह अक्षराकडे जाण्याआधी आपण ज्ञ अक्षर बघूया. तर ज्ञ अक्षर हे झच्या स्ट्रोकपासूनच तयार होतं. तर जी झची उभी रेषा आहे, जी सुरुवात करतो आपण, ती काढायची नाही आपल्याला. तर कशा पद्धतीनं काढायचं आहे आपण बघू अक्षर. तर पहिल्यांदा आडवी रेषा काढायची, कर्व करायचा, परत आडवी रेषा काढायची, कर्व करायचा, परत आडवी रेषा काढायची आणि गाठ काढायची. हा जो झचा जो उभ्या रेषेचा स्ट्रोक आहे तो आपण काढलेला नाही. जिथं आपण आडवी रेषा काढली तिथंच आपण उभी रेषा काढणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं ज्ञ अक्षर तयार होईल. आडवी रेषा कर्व, आडवी रेषा कर्व, आडवी रेषा आणि गाठ, उभी रेषा. तर अशा पद्धतीनं ज्ञ हे अक्षर आपलं तयार होईल. काढत असताना उभी रेषा सोडून द्यायची आहे, बाकी स्ट्रोक आहे असाच येणार आहे आणि उभी रेषा पूर्ण काढायची आहे. आडवी रेषा कर्व, आडवी रेषा कर्व आणि गाठ काढली, उभी रेषा. शिरोरेषा पूर्ण काढायची आहे कारण अक्षर रुंदीला जास्त आहे, त्याच्यामुळे पूर्ण शिरोरेषा येईल. गाठ आणि कर्व एकाच रेषेत दिसले पाहिजेत, खूप पुढे जाऊ द्यायचे नाही आहेत त्यांना. आणि आडवी रेषा पण खूप मोठी काढायची नाहीये, जेणेकरून अक्षर जास्त लांबीला दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं ज्ञ हे अक्षर आपण काढलेलं आहे. तर ज्ञ अक्षराचा स्ट्रोक हा झ अक्षराच्या स्ट्रोकपासूनच आपण तयार केलेला आहे. उभी रेषा फक्त आपण छोटी जी पहिली काढली होती ती काढलेली नाहीये, बाकी सगळा स्ट्रोक आपण काढलेला आहे. आता आपण जाणार आहोत पुढच्या अक्षराकडे आणि पुढचा अक्षर आपला आहे ह. तर ह अक्षराला सुद्धा ड अक्षरासारखा स्ट्रोक आपण वापरणार आहोत. तर कशा पद्धतीनं ह अक्षर काढायचं आहे ते समजून घेऊ आधी आपण. तर पहिल्यांदा उभी रेषा काढायची आहे, आडवी रेषा काढायची आणि कर्व करायचा आहे, परत कर्व करायचा आहे. तर कर्व इथंपर्यंतच काढायचा आहे आणि जिथं आपण कर्व काढलेला आहे त्याच्याबरोबर खालून आपल्याला थोडासा बाहेरून असा मोठा कर्व काढायचा आहे. तर असं आपलं हे ह अक्षर तयार होईल. ह अक्षर उंचीला जास्त आहे. पहिला उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व केला, छोटा कर्व पूर्ण नाही काढलेला आणि पहिल्या कर्ववरती वरूनच दुसरा कर्व चालू करायचा. तर अशा पद्धतीने आपलं ह अक्षर येईल. ह अक्षर उंचीला जास्त येणार आहे. कर्व पुढेपर्यंत न्यायचा आहे तर तो व्यवस्थित दिसेल.
उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, छोटा कर्व आणि पहिल्या कर्ववरूनच दुसरा कर्व, मोठा कर्व काढायचा आहे जो पुढेपर्यंत जाईल. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व आणि मोठा कर्व. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, छोटा कर्व केला आणि मग मोठा कर्व हा पहिल्या कर्ववरूनच घेतलेला आहे. तर ड या स्ट्रोकपासूनच आपण ही अक्षरं तयार केलेली आहेत. तर ही आपण चार अक्षरं बघितली, ज्याच्यामध्ये आपण ड बघितलेला आहे, झ बघितलेला आहे आणि ज्ञ आणि हो. तर ही चार अक्षरं आपण तयार कशी करायची ते बघितलेले आहे. तर या प्रत्येक अक्षराची आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. आता या चारही अक्षरांची आपण 17 कडी लिहायची कशी ते बघू. आपण हो, ड आणि झ ची 17 कडी लिहिणार आहोत, तर ज्ञ आणि ह ची आपण ज्ञ ची आपण 14 कडी आणि ह ची आपण 16 कडी लिहिणार आहोत. तर कशा पद्धतीने लिहायचे ते बघू आपण. तर ड ची आपण पहिल्यांदा 17 कडी लिहूया. ड चा स्ट्रोक आपल्याला समजलेला आहे, तर त्या पद्धतीनंच आपण ट आणि ठ ची जशी 17 कडी लिहिली तशाच पद्धतीनं ड ची सुद्धा येते. तशाच पद्धतीनं सगळे उकार मात्रा येणार आहेत. दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार रेषेच्या वरती बरोबर, विसर्ग, अर्धचंद्र, कान्यावरती बरोबर अर्धचंद्र येईल, ऋकार, रफार, रकार काढत असताना दोन तिरक्या रेषा. तर अशा पद्धतीने आपण ड ची 17 कडी इथं लिहिलेली आहे. आता तसंच आपण झ ची सुद्धा 17 कडी लिहू. तर सुरुवात करू आपण झ च्या 17 कडीला. पहिल्यांदा झ काढण्यासाठी आपण ड चा स्ट्रोक वापरणार आहे. आडवी रेषा, उभी रेषा फक्त वाढवली, खाली गाठ वाढवली. आडवी रेषा खूप मोठी काढायची नाहीये, नाही तर ते अक्षर खूपच रुंदीला जास्त होईल.
पहिला उकार काढत असताना उकार थोडासा पुढे न्यायचा आहे, तिरक्या रेषेला चिटकवायचा नाहीये. दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे. अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, ऋकार, रफार. रकार काढत असताना आडवी रेषा थोडीशी आपल्याला वाढवायची, जेणेकरून रकार काढणं सोपं जावं आणि रकार. तर अशा पद्धतीनं आपण झची 17 कडे लिहिलेली आहे. डची 17 कडे लिहिली, त्याचबरोबर हची ड झची सुद्धा 17 कडे लिहिलेली आहे. आता आपण ज्ञची 14 कडे लिहिणार आहोत. तर सुरुवात करू आपण ज्ञ अक्षराच्या 14 कडीला. ज्ञ अक्षर आपण काढत असताना आडव्या रेषेने सुरुवात करायची. आडवी रेषा कर्व, आडवी रेषा कर्व, आडवी रेषा आणि गाठ उभी रेषा. उभी रेषा जवळच आली पाहिजे. वेलांटी डाव्या बाजूला झुकली पाहिजे. दुसरी वेलांटी. उकार काढत असताना पुढे जाऊ द्यायचा आहे थोडासा. दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे. अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, तर अशा पद्धतीनं ज्ञची आपण 14 खडी इथं लिहिलेली आहेत. ज्ञ पूर्ण झालेलं आहे आपलं. आता आपण लिहिणार आहोत ह ची 16 खडी. तर सुरुवात करू आपण ह च्या 16 खडीला. ह कसं काढायचं आपण बघितलेलं आहे. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व आणि मग मोठा कर्व, तो जोरात पुढेपर्यंत न्यायचा. पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी. उकार छोटा काढायचा आहे कारण मुळात अक्षराची उंची जास्त आहे. दुसरा उकार, दुसरा उकार, पहिला उकार छोटेच काढायचे आहेत. एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. अर्धचंद्र रेषेच्या वरतीच काढायचा आहे, बरोबर. आपण इथे रुकार नाही काढणार आहोत, रफार काढणार आहोत, रकार काढणार नाही आहोत. तर रुकार कसा काढायचा आहे ते बघू आपण. तर पहिल्यांदा उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, पुन्हा कर्व करायचा आहे. छोटावाला कर्व अशा पद्धतीने येणार आहे पुन्हा, आणि मग मोठा कर्व, अशा पद्धतीने रुकार काढायचा आहे. पुन्हा एकदा दाखवते. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा आणि मग मोठा कर्व बाहेरून. तर अशा पद्धतीनं रुकार जोडायचा आहे. ह ला रुकार जोडल्यानंतर अशा पद्धतीनं तयार होईल. रू लिहिण्यासाठी आपण अशा पद्धतीनं स्ट्रोक लिहिणार आहोत. तर इथं आपण ह ची 16 खडी लिहिलेली आहे. तर इथं आपल्याला प्रॅक्टिस करत असताना प्रत्येक अक्षराची आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक 17 खडी, 16 खडी किंवा 14 खडी जी आपण लिहिलेली आहे त्याची सुद्धा आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. तर आजच्या sessionमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या sessionमध्ये पुढच्या अक्षरांच्या बरोबर. धन्यवाद.